दिंडी आली गावागावात, दंग झाले सारे गुरुनामात, पायी चालती गुरुभक्त, लाभे सुख अंतरी अनंत. जय सियाराम. मंडळी, मी अथर्व देशमुख आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीसमध्ये. ही दिंडी जी केवळ पायी प्रवास नसून गुरुभक्ती, नामस्मरण व आत्मशांतीचा संगम आहे. आपण आलेलो आहोत या पावन प्रवासाच्या सातव्या दिवशी, बा दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने व संकल्पनेने श्री क्षेत्र पुणे, पश्चिम महाराष्ट्र येथून निघालेली ही दिंडी भक्तिमय वातावरण, नामस्मरण व सेवाभाव यामुळे अधिक तेजस्वी झालेली आहे. चला तर मग पाहूया आपण आजच्या दिवसाच्या पहिल्या सत्राला.
सूर्योदयाच्या पहिल्या किरणांनी जेव्हा डोंगरदऱ्यांना स्पर्श केला, तेव्हा या पवित्र भूमीत भक्तिभावाची एक नवीन प्रभात उजळली. आजच्या दिवसाची सुरुवात झाली काकडा आरतीच्या मंगलसुरांनी. पहाटेचा गार वारा हलकेच वाहतोय. आकाशात सूर्याची पहिली किरण उमलले आहेत. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांची प्रतिमा तेजाने उजळून निघालेली आहे. त्या शांत वातावरणात टाळ, घंटा, शंखनादाचा पवित्र स्वर घुमतो आहे. भक्तजन उभे आहेत ते म्हणजे काकडा आरतीसाठी.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे पूजन शास्त्रोक्त पद्धतीने संपन्न झाले.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
धूप आरतीची सुरुवात झाली. यावेळची धूप आरती म्हणजे फक्त आरती नाही, तर दिवसाची पहिली अर्पण भावना आहे. आजूबाजूला फुलांचा सुगंध, भक्तांचा नाद आणि आरतीचा गजर अशा आध्यात्मिक वातावरणामध्ये धूप आरती संपन्न झाली.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
यानंतर सर्व यात्रिकांसाठी चहापानाचे आयोजन झाले. पूज्यपाद रामानंदाचार्यजी यांच्या सिद्ध पादुका रथामध्ये विराजमान झाल्या. जय जयकाराच्या गजरात दिंडी प्रस्थानास निघाली. भक्तांच्या चेहऱ्यावरचा उत्साह आणि आनंद संपूर्ण वातावरण पवित्र करत होता.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.
दिंडी म्हणजे टाळ मृदुंगाचे नाद, झेंड्याची उंच पताका, भगव्या वस्त्रातील यात्रेकरू या दृश्यात भक्तीचं गगन सामावलं आहे. प्रत्येक भक्ताचं पाऊल म्हणजे नामाचं बीज आणि त्या बीजापासून उगवणारी वृक्ष म्हणजे समाजाचा विकास.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
दिंडीचे सौंदर्य पाहिले तर भक्तीची शिस्त दिसून येते. साध्या पारंपरिक पोशाखात यात्रिकी कोणाच्या हातात टाळ तर कोणाच्या हातात चिपळ्या तर कोणी भगवी पताका घेऊन पुढे चालले आहेत. जय सियारामाच्या गजरात त्यांचे चेहरे भक्तिभावाने उजळले आहेत. आज विशेष म्हणजे सर्व यात्रिकांनी पर्यावरणाचे संदेश असलेले पोशाख परिधान केले आहेत. हेच दिंडीचे मुख्य वैशिष्ट्य आहे. ही चाल फक्त पावलांची नाही तर निसर्गाशी असलेल्या नात्याची आणि आध्यात्मिक प्रवासाची आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
दिंडीचे आगमन खेड फाटा येथे झाले.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
काही काळ विश्रांती व अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली. अल्पोपहार म्हणजे शरीरासाठी इंधन. एकत्र बसून खाताना सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा समाधान जणू काही सांगत आहे की हा दिवस सर्वोत्तम आहे. सकाळच्या अल्पोपहाराचे अन्नदाते आहेत सौ मीना विलास कापरे व श्री विलास कापरे. या दानशूर दात्यांचे आपण सर्वांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करूया.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
ही दिंडी फक्त भक्तीची यात्रा नाही, तर पर्यावरण संवर्धनाची शिकवण आहे. आज प्रदूषण, जंगलतोड, ग्लोबल वॉर्मिंग यामुळे आपली वसुंधरा धोक्यात आहे. यावर उपाय म्हणून यात्रिकींनी खास पोशाख परिधान केलेले आहेत. त्या पोशाखांवर सुंदर मराठी संदेश लिहिले आहेत. झाडे लावा, झाडे जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा, प्लॅस्टिकला नाही निसर्गाला होकार, वसुंधरा वाचवा, भवितव्य वाचवा. हे संदेश पाहून जनतेच्या मनात जागृती होत आहे. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजी नेहमी सांगतात, निसर्गरक्षण म्हणजेच ईश्वर सेवा. म्हणूनच वृक्षारोपण, पाणी बचत, प्रदूषण कमी करणे, प्लॅस्टिक मुक्त समाज निर्माण करणे हा संकल्प प्रत्येक यात्रिकाने आज पोशाखाच्या माध्यमातून साऱ्यांसमोर मांडला आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
दिंडीमध्ये हिंदू संग्राम सेनेचे स्वच्छता पथक अपार सेवा देत आहे. मुक्काम स्थळ अथवा मार्ग जिथे दिंडी थांबते ते ठिकाण अधिक स्वच्छ ठेवतात. खरंच या संग्राम सेनेचं कौतुकास्पद कार्य आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
आजूबाजूचा निसर्ग या दिंडीसोबत जणू समरस झाला आहे. यात्रेकरूंचा जयघोष, निसर्गाचा दरवळ आणि भक्तांच्या डोळ्यातील आनंद हा अनुभव शब्दांपलीकडचा आहे. खरं तर दिंडी म्हणजे माणूस, निसर्ग आणि परमेश्वराचा संगम आहे.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली
पायीदिंडी हा फक्त शारीरिक प्रवास नाही, तर आध्यात्मिक उत्कंठेचा अनुभव आहे. प्रत्येक पावलांवर भक्तीची गंध, अभंगाचा नाद आणि ध्यानाची लय भक्तांच्या हृदयात जागृत होते. या प्रवासादरम्यान शरीर थकते, पण मनात ऊर्जा, श्रद्धा आणि भक्तीची उत्कंठा कायम राहते. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचा संदेश लक्षात ठेवला तर प्रत्येक पाऊल हे केवळ पृथ्वी स्पर्श करत नाही, तर भक्तीचा प्रभाव वसुंधरेवर टिकवतो.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने वाडेफाटा येथे सातारा तालुका युवा सेनेमार्फत माझी वसुंधरा माझी जबाबदारी या पथनाट्याचे सादरीकरण झाले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
अभयसिंहराजे संस्कृती भवनात दिंडीचं आगमन होताच एक वेगळंच ऊर्जामय वातावरण निर्माण झालं. पारंपरिक वाद्य हलगी याच्या घनघनाटात दिंडीचा प्रत्येक पाऊल उत्साहाने पुढे सरकत होता. या सर्व दृश्यांनी शेंद्रेतील संस्कृती भवन खऱ्या अर्थाने आध्यात्मिक रंगाने न्हावून निघालं.
पारंपरिक वाद्याच्या तालावर यात्रेकरू नाचू लागले. अभयसिंहराजे संस्कृती भवनात रामानंद संप्रदायातील सर्व गुरुबंधू व भगिनी दिंडी स्वागतासाठी उपस्थित होते. फुलांच्या उधळणीने आणि गंधपुष्पांच्या सुगंधाने प्रत्येक यात्रेकरूंचे स्वागत झाले.
मी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय
दुपारी पुन्हा एकदा पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे रामानंद संप्रदायातील पुरोहितांद्वारे षोडशोपचारे पद्धतीने यजमानांच्या हस्ते पूजन पार पाडण्यात आले.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
आपण सारे ज्या भूमीत उभे आहोत त्या साताराच्या पुण्यभूमीवर आज साकारत आहे एक सुंदर पर्यावरणप्रेमी उपक्रम, वसुंधरा पायीदिंडी वृक्षारोपण सोहळा. आपल्या दिंडीचा हा उपक्रम केवळ अध्यात्मापुरता मर्यादित नाही. जसे आपण परमात्म्याची भक्ती करतो तसे वसुंधरेची सेवा करणे हे देखील खरी साधना आहे. आज या पवित्र वृक्षारोपण सोहळ्यासाठी उपस्थित व्यक्तिमत्व श्री फिरोज पठाण, समाजसेवक, विलासपूर, सातारा यांच्या हस्ते वृक्षारोपण सोहळा पार पडला. ही रोपे म्हणजे आपल्या भविष्यासाठीचा विश्वास, आपल्या पृथ्वीचा श्वास आणि आपल्या संस्कृतीचं सौंदर्य.
गुरु नरेंद्र स्वामी जय
दुपारच्या वेळेला अभयसिंहराजे संस्कृती भवनात महाप्रसादाची व्यवस्था होती. दिवसभर चालून थकलेले यात्रेकरू काही काळ विसावले. सर्वांनी एकत्र बसून महाप्रसादाचा आस्वाद घेतला. दुपारचे अन्नदाते होते गंगाधर ज्ञानोबा साकनुरे. या दानशूर व्यक्तिमत्वाचं आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करूया.
अशा रीतीने आपण पाहिले सकाळची पूजा आरती, चहापान, निसर्ग संवर्धनाच्या संदेशाने सजलेले पोशाख, अल्प उपहार, वृक्षारोपण, स्वच्छता पथकाची सेवा आणि महाप्रसादाचे पावित्र्य. ही दिंडी भक्ती, सेवा व निसर्ग संवर्धनाच्या संदेशामुळे अविस्मरणीय ठरली आहे. ही दिंडी आपल्याला शिकवते की देव शोधायचा असेल तर माणसात आणि निसर्गात शोधा, समाजाची सेवा करा व वसुंधरा जपा. चला तर मग लवकरच भेटूया आपण दुसऱ्या सत्रामध्ये. जय सियाराम.
योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी.